नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
महाराष्ट्राला परवडणारं नाही, ही भूमिका आमची आजही आहे. आता माननीय उद्धवजींनी सांगितलेलं आहे आणि ते अत्यंत नम्रपणे सांगितलेलं आहे की आजही अशा काही शक्ती आहेत ज्या महाराष्ट्राला पाण्यात पाहतात, महाराष्ट्राचं नुकसान व्हावं, मराठी माणसाचं नुकसान व्हावं यासाठी पडद्यामागून कारस्थानं करतायत. अशा लोकांच्या पंगतीला आम्ही बसणार नाही, आम्ही बसणार नाही. अशा माणसांना आम्ही घरातही घेणार नाही. अशी भूमिका घेणं गरजेचं आहे सगळ्यांनी. महाराष्ट्राचे शत्रू, छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू, बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे शत्रू हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. ही भूमिका जर कोणी घेत असेल तर त्याचं स्वागत आहे आणि त्यानंतर पुढे आम्ही चर्चेला किंवा पुढल्या भूमिकेला आम्ही आमचं जे काय म्हणणं आहे ते सांगू. एक महाराष्ट्रासंदर्भात सध्याची परिस्थिती इतकी गंभीर आहे. राज्यकर्ते बोलतात एक आणि करतात वेगळं. आम्ही आमच्या घरामध्ये किंवा आमच्या दारामध्ये अशा महाराष्ट्र शत्रूंना कदापि थारा देणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि याच भूमिकेचा पुरस्कार माननीय राजसाहेबांनी किंवा त्यांच्या लोकांनी करणं गरजेचं आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगलबच्चे हे महाराष्ट्रातून छत्रपती शिवाजी महाराज आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्व मिटवायच्या मागे, त्यांना ठाकरे हे नावच नष्ट करायचं आहे. अशा वेळेला जर दोन्ही प्रमुख ठाकरेंनी साध आणि प्रतिसाद ही भूमिका घेतली असेल तर त्याचं महाराष्ट्र स्वागत करताय. पण आम्ही आता माननीय उद्धवजींनी भूमिका मांडल्यावरती आम्ही प्रतीक्षा करू, काय होत आहे, वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहू. पण आम्ही नक्कीच सकारात्मक भूमिकेतून या सगळ्या विषयाकडे पाहतो आहोत, कारण शेवटी हा विषय महाराष्ट्र कल्याणाचा आहे. संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये त्यावेळेला महाराष्ट्र निर्माण होत असताना, मुंबईचा लढा होत असताना, ज्या वेळेला अनेक विचारसरणीच्या लोकांनी आपले वाद आणि मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी एकत्र यायचा निर्णय घेतलाच होता, आम्ही त्याच प्रवाहातले कार्यकर्ते आहोत.
समजा अशी त्यांनी पण सकारात्मक भूमिका घेतली तर आपण महाविकास आघाडीतनं बाहेर पडायला तयार आहात का?
बघा, हा तुमचा पुढला प्रश्न आहे. त्या प्रश्नावरती मी आता उत्तर देणार नाही. महाविकास आघाडी ही आमची एक राजकीय व्यवस्था महाराष्ट्रासाठी आम्ही केलेली आहे. राज ठाकरे हे या क्षणी भारतीय जनता पक्ष किंवा SNC यांच्याबरोबर आम्हाला दिसत आहेत आणि आमच्या दृष्टीने ते महाराष्ट्राच्या हिताचं काम करत नाही. हे राज ठाकरे यांचा वापर करून या राज्यामध्ये मराठी माणसाला पडद्यामागून त्रास द्यायची कारस्थानं रचत आहेत. हे माननीय उद्धव राज ठाकरे यांच्या लक्षात आलं असेल तर ते उपकार होतील मराठी माणसावर.
राऊतसाहेब, तुम्ही जे प्रस्ताव दिला गेला त्याला सकारात्मक प्रतिसाद आहे. पुढच्या काळात राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघे या विषयावर स्वतः एकमेकांशी बोलून
का नाही बोलणार? बघा, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला वारंवार सांगतो, माझ्या आत्ताच माननीय उद्धव साहेबांशी चर्चा झाली. इथे येण्याआधी मी माननीय उद्धव साहेबांशी सविस्तर चर्चा केली. आज सकाळी चर्चा केली आणि काल रात्री माझी या विषयावर चर्चा झाली. लक्षात घ्या, त्याच्यामुळे आम्ही हवेत बोलत नाही आहोत. ही मुंबई, हा महाराष्ट्र, या महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस, त्याचा मराठी व्यवसाय, मराठी व्यवहार याच्यावरती जर कोणी घाव घालत असेल तर एकत्र यावंच लागेल. पण आम्ही वाट पाहू, यापेक्षा अधिक चांगलं घडण्याची वाट पाहू. जर राज ठाकरे यांच्याकडून एक चांगली भूमिका समोर आली असेल तर त्या भूमिकेला नाकारण्याचा करंटेपणा आमच्याकडून होणार नाही, कारण आम्ही ही शिवसेना जी माननीय हिंदुहृदय सम्राटांनी स्थापन केली, आम्ही त्या सगळ्याच्या प्रवासातले, बाळासाहेबांबरोबरचे आम्ही जो प्रवास आमचा झालेला आहे तो प्रवास आम्ही विसरू शकत नाही. माननीय उद्धव ठाकरे विसरू शकत नाही. आणि सगळे ठाकरे आणि आम्ही सगळे ते शेवटी एक आहोत. जरूर मतभेद झाले ते कोणत्या कारणामुळे? तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रूंना आपल्या घरात घेतलं, माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या शत्रूंना आपल्या घरात घेतलं, हा आमच्यासाठी कायम दुःखाचा आणि मतभेदाचा विषय राहिला. बाकी व्यक्तिगत
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.